Nagpur हिवाळी अधिवेशनाचा आजचा 9वा दिवस आहे आणि शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर, त्यात सोयाबीनला भाव मिळावा, कापसाला भाव मिळावा, तसंच पीक विम्यासंदर्भाचे प्रश्न आणि इतरही अनेक हमी भाव, या सर्व शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर सरकारकडून निर्णय घेतला जात नाही असा आरोप करत स्वाभिमानी शेतकरी पक्षाचे नेते रविकांत तुपकर यांनी काल 18 डिसेंबरला चेतावणीपर इशारा दिला होता की जर या सर्व प्रश्नांवर, शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर जर सभेत निर्णय घेतला गेला नाही, योग्य ती कारवाई केली गेली नाही तर हल्लाबोल मोर्चाचं आयोजन करण्यात येईल असा त्यांनी इशारा दिला होता. आणि त्यान्वये आज सकाळी 9 वाजता त्यांनी विधान भवनाच्या परिसरात शिरण्याचा प्रयत्न केला. त्या दरम्यान त्यांना महाराजबाग येथे चौकात अडविण्यात आलं, त्यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांना अडविण्यात आलं. त्यांनी आतमध्ये विधान भवनात शिरण्याचा प्रयत्न केला, मात्र तेथे त्यांना रविकांत तुपकरांना अडवण्यात आलं. त्यानंतर त्यांनी पुन्हा माध्यमांशी बातचीत करताना पुन्हा इशारा देण्यात आला आहे की कोणत्याही पद्धतीनं ते विधान भवनावर धडकणार आणि शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत त्याचा जाब सरकारला विचारणार. या सर्व गोष्टींचे पडसाद विधान भवनाच्या परिसरात उमटलेत आणि विधान भवनाच्या परिसरात जी आधीची सुरक्षा व्यवस्था होती त्यात आणखीन वाढ करण्यात आली आहे. आपण माझ्या मागे बघू शकता की जे कोणी भेटी दरम्यान येत आहेत त्यांची सखोल आणि चौकशी करण्यात येते आहे. आधी जी चौकशी करण्यात येत होती त्यापेक्षा अधिक चांगल्या पद्धतीनं आणि कडक पद्धतीनं ही चौकशी करण्यात येत आहे. विधान भवनात येणारे नेते, नेत्यांचे कार्यकर्ते असो, पत्रकार असो, कॅमेरा पर्सन असो किंवा जे भेटी देणारे इतरही जे कामकाज बघण्यासाठी येत असतात, शाळेचे विद्यार्थी असो, सगळ्यांची सखोल चौकशी येथे करण्यात येत आहे आणि त्यान्वये त्यांची बॅगेत देखील चौकशी करण्यात येत आहे. त्यांच्या जवळ जे काही साहित्य आहे त्या सर्वांची कडक पद्धतीने येथे चौकशी करण्यात येत आहे. इथून जेव्हा आतमध्ये आपण प्रवेश करतो तिथे देखील चौकशी केली जात आहे. त्याच पद्धतीने आतमध्ये जेव्हा प्रवेश करतो तेव्हा देखील बॉडी स्कॅनिंग केली जाते आहे, बॅगची स्कॅनिंग केली जाते आहे. अशा पद्धतीनं कडक पद्धतीनं हा सगळा बंदोबस्त पुढील कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी करण्यात येते आहे. maharashtra TV 24 साठी कॅमेरा पर्सन कुणाल पानुरकर सह आचल लोखंडे, Nagpur.